शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्रांत,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
शिवप्रभूचे गातो
गुणगान होती, शिवप्रभूचे गातो गुणगान होती, शिवप्रभूचे गातो गुणगान होती.
आधी नमन साधू संताला, राष्ट्रपुरुषाला, देशभक्ताला. शाहिरानं साध चढविला, पूर्ण चढून शाहिरी साधाला. नगर जिल्हा शेवगाव तालुक्याला, मुक्कामी भातकुली गावाला, पूर्ण चढून शाहिरी साधाला. शाहीर कल्याण
गातो पाण्याला, गातो पाण्याला, गातो पाण्याला, गातो पाण्याला,
अभो वैकुंठ भूमीवरी प्रवरेच्या तीरी, असे देवगडी दत्त मंदिर यावे पाहण्यास,
दत्त मंदिर यावे पाहण्यास,
गुरु भास्कर गिरी आशीर्वादा,
गुरु भास्कर गिरी आशीर्वादा, शाहीर कल्याण पोवाडा गाणार होती, शाहीर कल्याण पोवाडा गाणार होती, शाहीर कल्याण पोवाडा गाणार होती.
शाहिराचा खणान राजप, शाहिराचा खणान राजप, उडाली झोप झाला थरकाप. मर्दानो आळस जरा सोडा,
मर्दानो आळस जरा सोडा,
रण मैदानी उडवा घोडा,
रण मैदानी उडवा घोडा, ऐका पोवाडा होती, शाहिराचा ऐका पोवाडा होती, शाहिराचा ऐका पोवाडा होती.
शाहिराचा धन्य धन्य शिवाजी महाराज अवतरले वीर शिवनेरीवर, जिजाऊ माता पाळणा हलविणार,
जिजाऊ माता पाळणा हलविणार, उद्धार करणार होती, महाराष्ट्राचा उद्धार करणार होती, महाराष्ट्राचा उद्धार करणार होती.
महाराष्ट्राचा छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले महाराष्ट्राच्या मुशीत, राजमाता जिजाऊ साहेबांच्या कुशीत. शिवरायाच्या जन्मापूर्वी या महाराष्ट्राची अवस्था, भर दिवसा स्त्रियांच्या वरती अत्याचार होत होता, तरुण दिशाहीन झाला, शेतकऱ्याला न्याय नव्हता, देवादिकाची विटंबना या ज्ञानोबा तुकोबांच्या महाराष्ट्रात. आणि अशा वेळेला जिजाबाई पळतच देवघरामध्ये गेल्या.
आणि आई जगदंबेला नवस केला. काय म्हणाल्या? नाही आता हिंदू धर्माला, नाही आता हिंदू धर्माला, जिजाबाई बोलती अंबेला, एक बाळ द्यावा गे मला. दैत्याचा नाश करण्याला देवी समोर पदर पसरिला, आई भवानी पावन वसाला
पावन वसाला जी पावन वसाला जी पावन वसाला जी जी जी.
आई जगदंबे एक बाळ दे मला. जिजाबाईचं गारहाणं देवीनं ऐकलं. काही दिवसाचा काळ गेला आणि मासाहेबाला डोहाळे लागले. शहाजीराजे जवळ आले, बायकोला विचारलं, राणी साहेबा डोहाळे लागले, काही खावंसं वाटतंय का? डोहाळे लागले की महिला मंडळाला काही काही गोष्टी खाव्याशा वाटतात. कोणाला दही आवडतं, कोणाला तूप आवडतं, कोणाला शिरा आवडतो, कोणाला लाडू आवडतात, कोणाला कवठ आवडतं, कोणाला चिंच आवडते. अहो काही काही तर मातीन खडेच खातात, आम्हाला डोहाळे लागले. हे माती खाणं खडे खाणं हे मासाहेबांचे डोहाळे नव्हते. जिजाबाईने शहाजी राजाला काय मागितलं ऐका. तुमचा पोशाख हवा मला, तुमचा पोशाख हवा मला. पोशाख राजानं दिला, कमरेला शेला बांधिला, जिरे टोप घातला डोक्याला, तलवार होती कमरेला, खबरदार शब्द उमटला.
शब्द म्हटला जी शब्द म्हटला जी शब्द म्हटला धीर धीर धीर.
राजे तुम्ही म्हणालात ना तुला काय आवडतं, मला असं वाटतं मी घोड्यावरती बसावं, सह्याद्रीच्या आकड्या कपाळात घोड्यावरती दौडावं आणि पोटातल्या बाळाला म्हणावं, बाळा माझ्यावर रागू नकोस, तुझी आई तू गर्भात असताना तुला घोड्यावरती का बसवते याचं कारण आहे बाळा, उद्या तुझा जन्म झाला तुला असंच घोड्यावरती बसून रयतेचं काम करायचंय बाळा, तुझा सराव व्हावा म्हणून तू पोटात असताना मी घोड्यावरती बसते बाळा, माझ्यावर रागू नकोस. हे मासाहेबांचे गर्भ संस्कार आहे. नऊ महिने नऊ दिवसाचा काळ झाला आणि मासाहेब मुक्कामाला गेल्या शिवनेरी गडावर. कुठं आहे शिवनेरी गड? पुणे जिल्ह्यात जुन्नर तालुक्यात जुन्नरच्या जवळ शिवनेरी नावाचा गड. मी तिथी सांगितली, फाल्गुन वद्य तृतीया उत्तरायण शिशिर ऋतू वार शुक्रवारी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला असला तरी कदाचित आपल्याला माहिती नसेल, तरुणांना इतिहास वाचावा. दोन दिवसांना आपल्या नगर जिल्ह्याचं भाग्य हुकलं, कारण फाल्गुन वद्य तृतीयाचे अगोदर दोन दिवस जिजाबाई कुठं होत्या? मासाहेब होत्या नगर जिल्ह्यामध्ये संगमनेर तालुका, आणि संगमनेरच्या जवळ एक पेमगिरी नावाचा किल्ला आहे, तिथे होत्या. म्हणजे अजून दोन दिवस मासाहेबाचा मुक्काम जर नगर जिल्ह्यात झाला असता तर छत्रपती शिवरायाच्या जन्माची नोंद सुद्धा पुणे जिल्ह्याऐवजी नगर जिल्ह्यात, जुन्नरऐवजी संगमनेर तालुक्यात, शिवनेरी ऐवजी पेमगिरीच्या किल्ल्यावर झाली असती. पण त्यावेळेला तो किल्ला मासाहेबांच्या सुरक्षिततेच्या कारणास्तव रातोरात सोडावा लागला आणि मासाहेब पेमगिरीवरून शिवनेरीवरती गेल्या. मासाहेबाच्या पोटात दुखायला लागलं. एक एक क्षण जवळ आला. मासाहेब तळमळ करत होत्या. रात्र गेली, दिवस उगवला, दुपार झाली, इकडे सूर्यास्त होत होता आणि तिकडं एका नव्या शिवसूर्याचा उदय होणार होता. किल्ल्यातून एक बाई पळत आली. आहो, ऐकलं का काय झालं? मासाहेब प्रसूत झाल्या, मुलगा झाला, मुलगा. एकेकाळी सह्याद्री हसला. शाबास. एकेकाळी सह्याद्री हसला, अनंत्याला कसला, सह्याद्रीचं बाळ जन्मला, मुलगा झाला राणी साहेबाला, शहाजी राजाला.
राजाला जी राज राजाला जी राज राजाला धीर धीर धीर.
मुलगा झाला, मुलगा झाला. कुणाला मुलगा झाला? मुलगा झाला शहाजी राजाला, मुलगा झाला जिजाऊ साहेबाला, मुलगा झाला सह्याद्रीला, मुलगा झाला महाराष्ट्राला, नवे नवे मुलगा झाला भारत मातेला. छोटस बाळ पाळण्यात घातलं, आया बाया जमल्या, काय नाव ठेवायचं बाळाचं? गड होता शिवनेरी, शिवाई देवीचं मंदिर, यावरून मासाहेबांना बाळाचं नाव ठेवलं शिवाजी. झाले बहु होतीलही बहु परियाची समहार. जगाच्या पाठीवर अनेक राजे आले आणि गेले, त्यांनी समाजाला अडवलं, नडवलं, पिडवलं, रडवलं, छळवलं, माय भगिनीवरती अत्याचार केले आणि केले. पण शिवरायासारखा राजा महाराष्ट्राच्या भूमीत जन्माला आले. समोरच्या स्त्रीला आईचा आणि बहिणीचा दर्जा देणारा जगाच्या पाठीवरला एकमेव राजा छत्रपती शिवाजी महाराज आहे. म्हणून शिवबाच्या शौर्याच्या कथा, शिवबाच्या शौर्याच्या कथा सांगू किती आता, एक एक कथा जणू भिजली,
एक एक कथा जणू भिजली,
शिवबाच्या शौर्यानं सजली,
शिवबाच्या शौर्यानं सजली,
रक्तानं धरणी माय भिजली, रक्तानं धरणी माय
भिजली होजी, भिजली होजी, रक्तानं धरणी माय भिजली होजी, रजी रजी.
शौर्याची अजरामर महती येथे नांदती सह्याद्रीवरती, मावळा दख्खनचा राहणार,
मावळा दख्खनचा राहणार,
स्वाभिमानार्थ जिने जगणार,
स्वाभिमानार्थ जिने जगणार, मराठा मानी आणि दिलदार होजी, मराठा मानी आणि दिलदार होजी, मराठा मानी आणि दिलदार होजी, रजी रजी.
माय बापा, मला एक जणानं विचारलं, कल्याण महाराज, शिवाजी महाराज देव आहेत का? त्याचं उत्तर असं आहे, शिवाजीराजे राजे आहे, शिवाजीराजे भक्त आहेत, शिवाजीराजे संत आहेत आणि शिवाजीराजे प्रत्यक्ष भगवान शिवजींचा दुसरा अवतार म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आहे. आणि आजही देवळातला देव ज्यांच्यामुळे देवळात सुरक्षित आहे ते शिवाजी महाराज देवापेक्षाही कमी नाही, असा माझा राजा. अशा छत्रपती शिवरायाला शाहिराचा मानाचा मुजरा. दहा मिनिटात काय शिवचरित्र सांगू म्हणून आमचे पांडुराजी म्हटले त्याप्रमाणे पूर्ण शिवचरित्र ऐकायचं असेल तिथी वार वेळ तर.